तर इकडे शिवसेना आमदार अपात्रता निकाल दिल्यानंतर आता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांकडे राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रतेसंदर्भात आजपासून सुनावणी होतीये. या प्रकरणामध्ये एकतीस जानेवारीपर्यंत निकाल देणार असल्याचं राहुल नार्वेकर यांनी सांगितले. तर दोन्ही गटांकडून फेरसाक्ष नोंदवण्यात येईल. अजित पवार गटाकडून छगन भुजबळ आणि अनिल पाटील यांची फेरसाक्ष होईल, तर शरद पवार गटाकडून जितेंद्र आव्हाड आणि Jayant Patil यांची फेरसाक्ष होईल अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. तेव्हा या आठवड्यापासून नियमित सुनावणीला सुरुवात होण्याची शक्यता आहे. वीस ते पंचवीस जानेवारी दरम्यान फेरसाक्ष नोंदवण्यात येईल.
आमची घालमेल नाही, आमची बाजू योग्य आहे, ती आम्ही मांडू. आम्हाला कोणती चिंता नाही, कारण जे आहे ते स्पष्ट आहे. आमची बाजू सूर्यप्रकाशा इतकी स्पष्ट आहे, महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे. शरद पवार साहेबांचा पक्ष आहे. या राज्यातल्या विधानसभेचे सदस्य उठून दुसरीकडे जाऊन शपथ घेतली, याचा अर्थ पक्ष गेला असा होत नाही.